नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एका प्रश्नावर बोलूया. घरातील सुनेने जर भांडी धुण्याचं, झाडलोट करण्याचं काम मावशीकडे सोपवलं आणि स्वतःला करिअर घडवण्यासाठी वेळ दिला, तर खरंच त्यात काय बिघडलं? आपल्या समाजात अजूनही अशी धारणा आहे की सून म्हणजे घरकामासाठी असलेली व्यक्ती. ती कितीही शिकलेली असो, कितीही टॅलेंटेड असो, तिचं खरं कौतुक हे ती किती छान भांडी घासते, किती झाडलोट करते, किती वेळा स्वयंपाकघरात असते, यात केलं जातं. पण खरंच बघा, आपण शिक्षण घेतो ते फक्त घरकाम करण्यासाठी का? आईवडिलांनी आपल्यावर खर्च केलेली वर्षानुवर्ष मेहनत, आपले स्वतःचे स्वप्न, हे सगळं फक्त भांडी घासण्यासाठी होतं का? आजकाल बहुतांश घरी कामवाली मावशी असते. त्या काहीशे रुपये देऊन आपण भांडी झाडलोट करायला लावू शकतो. पण जर हाच वेळ आपण स्वतःला, आपलं करिअर घडवायला, नवीन काही शिकायला, नोकरी किंवा व्यवसाय पुढे न्यायला वापरलात, तर त्यात काय वाईट? कामं दुसऱ्यांना देणं म्हणजे आपण आळशी आहोत असं नाही, तर आपण आपला वेळ हुशारीने वापरत आहोत असं आहे. घरातील जबाबदाऱ्या निभवताना जर महिला स्वतःसाठी करिअर घडवत असेल, तर ती फक्त स्वतःलाच नाही, तर संपूर्ण कुटुंबालाही स्थैर्य, सुरक्षितता आणि प्रगती देते. विचार करा, जर सुनेने करिअर घडवलं तर ती स्वतःच्या पायावर उभी राहील. तिच्या कमाईमुळे घराला आर्थिक बळ मिळेल आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिच्या मुलामुलींना एक आदर्श मिळेल की आई घरही सांभाळते आणि स्वतःचं करिअरही घडवते. आजच्या काळात स्त्रीला फक्त घरापुरती मर्यादा घालणं हे खरं तर भाराचं नुकसान आहे. कारण तिचं शिक्षण, तिचं कौशल्य, तिच्या क्षमता जर वाया गेल्या तर तो समाजाचा तोटा आहे. आता प्रश्न पडतो, लोक काय म्हणतील? सूनबाई घरकाम करत नाही, भांडी धुणं मावशीला दिलंय. अहो, पण लोक तर बोलणारच. ते भांडी घासत असल्यात तरी बोलतात आणि करिअर घडवलं तरी बोलतात. मग त्यांचं ऐकून स्वतःला रोखून ठेवायचं का? खरं तर प्रत्येक घरातील सुनेला स्वतःचा वेळ कसा वापरायचा हे ठरवण्याचा अधिकार आहे. जर तिने घरकामातील काही गोष्टी दुसऱ्यांकडे सोपवून स्वतःच्या स्वप्नांसाठी पावलं टाकली, तर त्यात काय बिघडलं? उलट हे कुटुंबासाठी अभिमानास्पद आहे. म्हणून मैत्रिणींनो, घरातील कामं कोणीही करू शकतं, पण तुमचं करिअर, तुमचं आयुष्य, तुमचं स्वप्न हे फक्त तुम्हीच घडवू शकता. त्यामुळे भांडी धुण्यापेक्षा भविष्यातील पाया घालणं जास्त महत्त्वाचं आहे.
आजचा संदेश अगदी साधा आहे. स्वतःसाठी वेळ काढा, करिअरला प्राधान्य द्या, कारण घरकाम कधीच संपणार नाही, पण संधी पुन्हा पुन्हा मिळत नाही. धन्यवाद.